महाराष्ट्रात नाव आहे आपलं. होय होय. हा.
अहो, ते 2 महिन्यावर हे आले हो.
काय?
अहो आपा, 2 महिन्या गणपती आले तर काय माहित नाही.
काय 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 दोन विषय हार्ड आहे, तुम्हाला सांगतो.
अहो, 2 महिन्या गणपती आले तर.
चिचघाट रोडचं राजाचं नाव झालं पाहिजे महाराष्ट्रात. तुम्ही जोर लावा.
होय होय.
पुस्तक छपले का?
होय, सगळे तयार झाले आता.
जावा मग.
आता
अहो, ते काटनपत्र.
आयला काट्यानपत्र होतं मात्र बरोबर बरोबर आहे बरं का.
मग काय झालं?
एक गरीबाचं घर पडायला लागलो, त्याला म्हणतो वापर.
आणि आज एवढा गरीब कोण होता इथं आपल्या? कोण आहे एवढा गरीब?
नाही नाही, होता एक जण गरीब.
बरं ते जाऊ द्या, मला ह्या वर्षी अध्यक्ष करा.
बरं चालतंय, आजच्यापासून हे अध्यक्ष.
बर.
चला 5-5 हजार काढा.
का हो, मागचा हिसाब कुठं आहे आणि 5-5 हजार लगेच काढा म्हणताय?
मग तसंच आहे.
मागचा हिसाब माझ्याकडे आहे ना, मी देतो म्हटलंय का नाही?
हा हा.
मग तुला कशाला अध्यक्ष करायचं? तुम्ही 5-5 हजार काढा, माझ्याकडे द्या, जोरात कार्यक्रम करू. जाऊ
अहो, ह्या वर्षी होऊ द्या मला अध्यक्ष बापा.
मग मी बस. बघ नाही नाही, मी बस.
ओ नको नको, राहू द्या, असू द्या, तुम्ही तुम्ही तुम्हीच
नाही नाही, तुम्ही
बरं, असू दे असू दे असू दे,
अध्यक्ष राहू द्या, तुम्हीच अध्यक्ष.
नाही नाही.
नाही नाही, मी बसच.
असू दे.
नाही नाही, असू द्या, तुम्हीच अध्यक्ष.
हा.